तर आज आपण इथं दत्त संप्रदायात अनेक महान लोकोत्तर विभूती निर्माण झाल्या आणि त्यांनी हा संप्रदाय जिवंत व प्रभावी ठेवला असून त्यांची परंपरा अखंड राखली आहे. अशा परंपरेत श्री पंत महाराज बाळे कुंद्रीकर या श्री दत्तावतारी सत्पुरुषांची गणना असून त्यांनी या पंथाची ध्वजा फडकत ठेवण्याचे कार्य प्रभावीपणे केले. तर आज आपण इथं दत्तात्रय भगवानची थोडीफार स्टोरी, त्यांची माहिती आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. आणि होता होता हा लाईव्ह स्ट्रीम जास्तीत जास्त शेअर करा. दत्तात्रय दत्त किंवा गुरु दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगांच्या आधी पंथीपैकी एक आहेत, जे एक हिंदू देवता म्हणून पूजले जातात. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. एकत्रितपणे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. भागवत पुराण, मार्कंडेय पुराण आणि ब्रह्मांड पुराणासारख्या धर्मग्रंथांमध्ये त्यांना परब्रह्म सर्वोच्च अस्तित्वाचे प्रकटीकरण मानले जाते. परंतु त्यांच्या जन्म आणि उत्पत्तीबद्दलच्या कथा पुराणानुसार भिन्न आहेत. हिंदू धर्मातील वेदांत योग परंपरेच्या ग्रंथांप्रमाणे अनेक उपनिषदे त्यांना समर्पित आहेत. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या ग्रंथांपैकी एक असलेली अवधूत गीता शब्दशः मुक्त आत्म्यांचे गाणे ही दत्तात्रेयांना समर्पित आहेत. तर मराठीमध्ये दत्तात्रेय, संस्कृतमध्ये दत्तात्रेय, निवासस्थान श्री क्षेत्र गाणगापूर, माहूर, पांचाळेश्वर. शस्त्र त्रिशूळ, चक्र. वडील अत्री ऋषी, आई अनुसया, पत्नी अनघालक्ष्मी. अनघालक्ष्मी त्यांचं म्हणजे लग्न जमलेलंच होतं आणि सावधान, आता सावधान म्हणल्यावर ते निघून गेले. अन्य नावे नामांतरे दत्त अनुसयात्मक अवधूत गुरुदेव श्रीपाद दिगंबर योगीराज परब्रह्म है ना. त्यांची पूर्ण माहिती, डिटेल्स सगळं आहे बघा. आज आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमामध्ये दत्तात्रय भगवानचं वर्णन, स्तुती करत आहे. या देवतेंचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ, त्यांचे भरपूर रूप आहेत. ठीक आहे. तर या अवतारांची मुख्य देवता ब्रह्मा, विष्णू, महेश, शिव है ना. तर मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. नामोल्लेख गुरुचरित्र नवनाथ भक्तिसार. तीर्थक्षेत्रे औदुंब नरसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, माहूर, गिरनार पर्वत. कालांतराने दत्तात्रेयांनी शैव, वैष्णव आणि शक्ती धर्मातील अनेक संन्यासी चळवळींना प्रेरणा दिली है ना. विशेषतः भारतातील दख्खन प्रदेश, महाराष्ट्रात, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि हिमालयी प्रदेश या भागात जेथे शैव धर्म प्रचलित आहेत. भक्ती चळवळीतील एक संत कवी तुकाराम यांच्या कवितांमध्ये त्यांचे साधे जीवन, सर्वांशी दयाळूपणा, त्यांच्या ज्ञानाची देवाणघेवाण आणि जीवनाचा अर्थ यांचा आदरपूर्वक उल्लेख केला आहे, है ना. रिगोल पोलोसच्या मते शैव धर्मांचा नाथ परंपरेत दत्तात्रय हे नाथांच्या आदिनाथ संप्रदायांचे आदी गुरु, प्रथम शिक्षक म्हणून पूज्य आहेत आणि तंत्रविद्येवर प्रभुत्व असलेले पाहिले योगांचे स्वामी आहेत. परंतु बहुतेक परंपरा आणि विद्वान आदिनाथ हे शिवांचे प्रतीक मानतात.
तर मॉलिन्सनच्या मते दत्तात्रय हे नाथ संप्रदायांचे पारंपरिक गुरु नाहीत, परंतु नाथ परंपरेचे 18व्या दशकात विष्णू शिव समक्रमणाचा एक भाग म्हणून गुरु म्हणून त्यांची निवड केली होती. मॉलिन्सननुसार यांचा पुरवठा मराठी ग्रंथ नवनाथ भक्तिसार मध्ये सापडतो, ज्यामध्ये नऊ नारायणासह नऊ नाथांची ओळख करून महानुभाव पंथात नाथ संप्रदायांचे संक्रमण झाले आहे, है ना. मार्गशीर्ष ह्या हिंदू महिन्यातील शुद्ध पौर्णिमा दत्तात्रयांना समर्पित आहे आणि हा दिवस दत्त जयंती म्हणून ओळखला जातो. स्वरूप, जन्मकथा, इतिहास, संप्रदाय, समावेश, आखाडे, महाराष्ट्रातील दत्त मंदिर व तीर्थक्षेत्रे, उपासनेची वैशिष्ट्ये, दत्त अवतार संबंधित ग्रंथ, आधुनिक पुस्तके, गीते, संदर्भ, है ना. अशा प्रकारे आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपण दत्तात्रय भगवंताची स्तुती, भक्ती जे पण काही आहे आपण जे आपल्याला जमते ते आपण केलेलं आहे. ठीक आहे. आता पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण उद्याच्याला आहे ना, समर्थ रामदास स्वामींनी असंख्य ग्रंथांची रचना केली, काय काय केलं, दासबोध वगैरे, ही सगळी माहिती आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमामध्ये उद्या द्यायची आहे. ठीक आहे. तर आज मी इथंच माझं लाईव्ह स्ट्रीम एंड करते आणि होता होत जेवढं जमेल ना तेवढे लाईव्ह स्ट्रीम या माझे जो पण आहे चॅनलचे जे व्हिडिओज आहे ते शेअर करायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त आपल्याला सर्व दासांना एकत्र करायचं आहे आणि आपल्या श्री गुरुदेव दत्तांनी जी उपासना, बैठक, ह्या सगळ्या गोष्टी, जे संस्कार जे पण सांगितलेले आहेत ते आपण पोचवायचा फक्त प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. आणि जे कोणी सद्गुरूंच्या बैठकीत जात नाही त्यांनी नक्की जावं आणि तुम्हाला नक्की कळेल की बाबा काय आहे सद्गुरूंची बैठक, काय आहे श्री सद्गुरुचरित्र अध्याय काय आहे आणि केल्याने काय प्राप्त होतं, मनाला किती समाधान वाटतं, स्मरण करायचं. परत नंतर सकाळी उठल्या उठल्या श्रीरामाचा जाप करायचा, नंतर त्याच्यानंतरनं तुम्हाला प्रार्थना करायची आहे, है ना. मग मंगलाचरण करायचं आहे. हळूहळू असं करून 7 भागाची उपासना घरातले कामं करत करत ते मग परत संध्याकाळी 7 भागाची, असं करून 2 टायमाची 14 भागाची उपासना आपल्याला करायची असते, है ना.
गेमिंगवाले जास्त इथं हाय हॅलो करतात. पोरांना ना आजकाल काय झालंय काय माहिती, नुसतं गेमिंग गेमिंग, काय नुसतं वेडे झालेत. गेमिंग वगैरे असे नावं टाकतात आणि येतात चॅनलला, हाय हे ते. Goku gaming. कशाला गेम अन बीम काय उगं वेड्यासारखं खेळत बसायचं. अभ्यास वगैरे करा, कामधंदे करा. असले चॅनल उघडू नका अजिबात गेमिंगचे वगैरे, जे मुलांना बिघडवायचे कामं. काहीतरी चांगलं काहीतरी करा कार्य.